ही सुरुवात झाली, आता याच्या पुढं कायमचे थांबवण्याचं काम आम्हाला करावं लागेल. एवढ्या आजच्या आंदोलनानिमित्त त्यांना इशारा देतो.
आपल्याच मुलाबाळांचं भलं बघणारे असे जे मंत्री आणि आमदार आहेत सत्ताधाऱ्यांचे, यांनावर रस्त्यावर आणण्याची आता वेळ आलेली आहे.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हटले की तुम्ही phd करून काय दिवे लावणार आहेत? साहेब, आम्ही दिवे लावण्यापेक्षा तुम्ही आमच्या बरोबर उभा राहा, दिवे लावतोय की नाही तुम्हाला नंतर समजेल.
तर आजचं सरकार वैती मुलींना पहिलंच मनुवाद्याप्रमाणे आणखी टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहे.
नमस्कार, मी स्नेहल लिमगिरे, mahatalks मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता आपण पुण्यातील mahatma fule वाड्यामध्ये आहोत. आपण पाहिलं तर sarthi, barti आणि mahajyoti या तीन ज्या संस्था आहेत त्यातील जे विद्यार्थी आहेत ते पुण्यातील mahatma fule वाड्यापासून मुंबईकडे लॉंग मार्च काढणार आहेत. खरं तर पाहिलं तर वेळोवेळी आंदोलन करून देखील त्यांना त्यांची fellowship मिळत नसल्यामुळे ते हे आंदोलन काढणार आहेत, लॉंग मार्च काढणार आहेत. यामध्ये सहभागी आपल्याला ravindra dhangekar देखील पाहायला मिळत आहेत. भाऊ, काय सांगाल, हा जो लॉंग मार्च काढत आहेत यातून त्यांना न्याय मिळेल?
ह्याच्यामध्ये या तरुणांनी वर्षानुवर्ष अभ्यास करून phd घेतलेले, अडीच वर्ष झालं sarthi आणि बार्टीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना fellowship मिळालेली नाही. मग या सरकारला जाग येत नाही का? आणि जर सरकार म्हणत असेल तर हे काय phd करून दिवे लावणार आहेत का? तर या तरुणांनी ह्या लोकसभेला दिवे लावलेले आहेत तर विधानसभेला बी दिवे लागतील असा माझा अंदाज आहे. आणि सरकारने ह्या युवकांना रस्त्यावर आणलंय, हे युवक सरकारला रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही. आमच्या काँग्रेस पक्षाचे आता नाना पटोले यांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. प्रशांत जगताप असतील, sanjay more असतील, shivsena काँग्रेस यांच्याबरोबर आहे. शेवटी ही मुलं ही शिकलेली आहेत, ह्यांना सरकारने यांचं जे प्रथेप्रमाणे यांचा निधी दिला पाहिजे. या ठिकाणी अनेक लग्न झालेले मुलगे, हे ताई तर दोन लहान बाळ ठेवून आता ही ह्याला आलेले. मग या सरकारला अक्कल येणार आहे का नाही, जाग येणार आहे का नाही? हे जर सरकार एवढं जर निर्लज्ज असेल तर मग या सरकारला करायचं काय आता? असाच विषय पडलेला आहे. आणि याच्यामध्ये जर या तरुणाला जर रस्त्यावर यायचं असेल, आज ते 15 दिवस चालणार आहेत रोडनी, ह्यांच्या हाला अपेष्टा बघणार आहेत का नाही? करोडो रुपयाचे टेंडर काढून पैसे खाण्याचे उद्योग करण्यापेक्षा ह्या युवकांना द्या ना, काय आहे त्यांचं ठरलेलं आहे. आणि काय आज आणि काल ठरले का वर्षानुवर्षे सरकार देत आले. आणि मग या सरकारने जर ह्या विद्यार्थ्यांना रस्त्यावर आणलं, काल police bharatiचे विद्यार्थी रस्त्यावर आहेत, पेपर फुटीचे विद्यार्थी आहेत, shetakari रस्त्यावर आहे, युवक रस्त्यावर आहे, मजूर रस्त्यावर आहे, कामगार रस्त्यावर आहे. हे सरकार रस्त्यावर आणण्याचं काम जनतेला करत असेल तर आता baba adhav या ठिकाणी येऊन गेले, ते म्हणले हा जे दरवाजा नसलेला तुरुंग आहे हा महाराष्ट्र, आणि मग आता आम्हाला खऱ्या अर्थाने तुरुंगात जाऊन बसून न्याय मागावा लागेल. ह्या तुरुंगात आम्हाला सगळ्या युवकांना, सगळ्या शेतकऱ्यांना, मजुरांना अडकून ठेवलंय आणि तशीच ही मुलं आज रस्त्यावर आहेत. हे सरकारला लाज वाटली पाहिजे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्यांच्या निषेध म्हणून हे विद्यार्थी आता चालायला करणार आहेत. हे दुःख आहे आमच्या राजकारणी, आम्हाला दुःख आहे, आम्ही राजकारणात आहे म्हणून.
की या विद्यार्थ्यांना रस्त्यावर यावं लागतं थोड्याशा पैशासाठी, थोड्याशा निधीसाठी. त्यांच्या हक्काचे पैसे आहेत, त्यांनी केलेल्या कष्टाचे पैसे आहेत, हे जर सरकार देत नसेल आणि मोठ्या घोषणा करत असतील आणि खुर्चीच्या नादामध्ये लोकांना विसरत असतील तर त्यांना त्यांचे रस्ता दाखवण्याची वेळ आता आलेली आहे. आणि शाहू फुले आंबेडकरांचे विचार जर यांनी थांबवायचा प्रयत्न केला तर यांना जनता थांबवणे माफ करणार, थांबवणारच आहे, थांबवायला सुरुवात आहे, ही सुरुवात झाली. आता याच्या पुढं कायमचे थांबवण्याचं काम आम्हाला करावं लागेल. एवढ्या आजच्या आंदोलनानिमित्त त्यांना इशारा देतो.
नक्कीच धंगेकरांनी जनता थांबवेल त्यांना असा इशारा दिलेला आहे. मात्र आता shivsena चे संजय जगताप देखील आहेत, sanjay more देखील आहेत. सर, काय सांगाल, तुमचं काय म्हणणं आहे?
सत्ताधाऱ्यांची चळवळ जी फक्त आपल्या समर्थकांसाठी चालती, हे खोडून काढण्याचं काम आमच्या ह्या महाविधानसभेतले आमदार करतीलच, याबद्दल खात्री आहे आम्हाला. परंतु पुणे ते मुंबई आपल्या न्याय हक्कासाठी ही fellowship मिळवण्याकरता विद्यार्थ्यांचं जे आंदोलन आहे त्याला पूर्णपणे पाठिंबा आमच्या महाविकास आघाडीचा आहे. नव्हे तर त्यांचा ज्या ज्यावेळी काय जो काही सत्याग्रह होईल त्या प्रत्येक सत्याग्रहामध्ये आम्ही महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी सहभागी होऊ आणि पूर्णपणे त्यांना त्यांचा न्याय हक्क मिळवून देण्याकरता प्रयत्न करू. आमचे आमदार या सभागृहामध्ये आवाज उठवतील, पण ही जे मंत्री खाऊन माजलेले आहेत, प्रत्येक कामामध्ये पैसे खाऊन आपल्याच कुटुंबाचं भलं बघणारे, आपल्याच मुलाबाळांचं भलं बघणारे असे जे मंत्री आणि आमदार आहेत सत्ताधाऱ्यांचे, यांनावर रस्त्यावर आणण्याची आता वेळ आलेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याच विद्यार्थ्यांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिली. येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा हेच विद्यार्थी त्यांना रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाहीत.
नक्कीच महाविकास आघाडीच्या नेत्यांचा पाठिंबा देखील आहे. मात्र आता या ठिकाणी आपल्यासोबत विद्यार्थी देखील आहेत. दादा, काय सांगशील, तुम्ही पायी लॉंग मार्च काढत आहात?
आम्ही इथून आजपासून पायी लॉंग मार्च करणार आहोत, ते डायरेक्ट vidhanbhavan आपर्यंत. आमचा vidhanbhavan आमध्ये 2 तारखेला आमचा लॉंग मार्च vidhanbhavan आमध्ये धडकणार आहेत. मला या शासनाला एवढंच सांगायचं आहे की गोरगरीब दलितांची भटके विमुक्त आदिवासी मुलांना या सरकारला शिकवायचं नाही, शिक्षणापासून वंचित ठेवायचे. जर काही मुलं शिकली पुढे जाऊन साहित्यिक, इतिहासकार, मोठे मोठे कवी बनतील आणि समतेची चळवळ चालवतील, संविधानाचे हात बळकट करतील. म्हणून मुद्दामून ह्या मुलांना, गोरगरिबांना, वंचित मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवायचंय. मध्यंतरी सगळ्या पूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं, महाराष्ट्र राज्य पुरोगामी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हटले की तुम्ही PhD करून काय दिवे लावणार आहेत. आम्हाला त्यांना एवढंच सांगायचंय, साहेब आम्ही दिवे लावण्यापेक्षा तुम्ही आमच्या बरोबर उभा राहा, दिवे लावतोय की नाही तुम्हाला नंतर समजेल, त्या दिवेची तुम्ही वात बनवून उभा राहा. नक्कीच हे PhDचे मुले पुढच्या काळात दिवे लावतील.
खरं तर हे जे सरकार आहे महाराष्ट्र सरकारचे, मनुस्मृतीमध्ये शिक्षण नाकारलेल्या विचाराचं सरकार आहे.
त्याच्यामुळं आज PhD झालेल्या विद्यार्थ्यांसाठी जो fellowship चा मुद्दा आहे तो त्यांनी नाकारलेला आहे. या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीने या लढ्याला जाहीरपणे पाठिंबा देतो.
नक्कीच आपण पाहतोय की maha vikas aghadi असेल, वंचित असेल, यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. या ठिकाणी आपल्यासोबत काही मुली आहेत, महिला आहेत, यांचा देखील यामध्ये सहभाग आहे. ताई, काय सांगाल, तुम्हाला नेमक्या कशा अडचणी येत आहेत आणि तुम्ही fellowship?
मी रेश्मा दिगंबर ओमन, संशोधक विद्यार्थिनी आहे बार्टीची. आज मी हिंदी विषयामधनं PhD करते. अडीच वर्ष झालं आम्ही fellowship साठी, म्हणजे आमच्या हक्काचे ही असून सुद्धा आम्हाला भेटत नाही. एकीकडे सरकार म्हणते की मुली शिकवा आणि शिकून पुढेही करा. म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी जी मुलींसाठी पहिली, महात्मा ज्योतिबा फुले यांनी पहिली मुलींसाठी शाळा काढली आणि त्यांना संशोधक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवले. आज त्यांच्या दारातनंच आज असं आहे की आजचं सरकार वैती मुलींना पहिलंच मनुवाद्याप्रमाणे आणखीन टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहे.
नक्कीच आपण पाहिलं की विद्यार्थ्यांना शारीरिक, मानसिक असा नाहक त्रास देखील होत आहे. मात्र सरकारने यांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्या अशीच त्यांची मागणी आहे. त्यामुळे आता ते पुण्यातील mahatma fule वाड्याकडून आता vidhanbhavan कडे रवाना होणार आहेत. स्नेहल निमगिरे, mahatalks न्यूज, पुणे.